लक्ष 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 लक्ष.
देवमामलेदारांच्या पवित्र भूमीत मराठा विद्या प्रसारक होरायझन अकॅडमी सुरू. ॲडव्होकेट नितीन ठाकरे. देवमामलेदार यशवंतराव महाराज यांच्या पवित्र भूमीत मराठा विद्या प्रसारक सटाणा होरायझन अकॅडमी सुरू करण्यात आली असून येथील मुलांना नवीन शैक्षणिक धोरणामुळे सीबीएसई पॅटर्न शिकवण्याची संधी उपलब्ध होणार आहे. शिक्षणाची परंपरा लाभलेल्या सटाणा बागलाणवासियांची अनेक दिवसाची मागणी पूर्ण करण्यात आल्याचा आम्हाला आनंद आहे, असे प्रतिपादन मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केलं. मराठा विद्या प्रसारक होरायझन अकॅडमी सीबीएसई सटाणा या नवीन शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस दिलीप दळवी हे होते. या प्रसंगी मराठा विद्या प्रसारकचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, उपसभापती देवराम मोगल, संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड, शिवाजी गडाख, अमित बोरसे, डॉक्टर प्रसाद सोनवणे, रमेशचंद्र बच्चाव, विजय पगार, शालनताई सोनवणे, सेवक संचालक डॉक्टर संजय शिंदे, इंद्रजित शिंदे, जगन्नाथ निंबाळकर तसेच शिक्षणाधिकारी डॉक्टर कैलास शिंदे, प्राध्यापक दौलत जाधव, डॉक्टर अजित मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. बागलाण तालुका संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे यांच्या प्रास्ताविकाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यांनी होरायझन अकॅडमी सटाणाच्या स्थापनेमागील उद्देश आणि बागलाणातील गुणवत्तापूर्ण शिक्षणाची गरज अधोरेखित केली. सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनीही आपल्या विचारामधून संस्थेची शैक्षणिक दिशा स्पष्ट केली. चिटणीस दिलीप दळवी यांनी बागलाणवासियांच्या शैक्षणिक अपेक्षा आणि नव्या अभ्यासक्रमाच्या गरजा मांडत होरायझन अकॅडमी सटाणाचे स्वागत केलं. सीबीएसई पॅटर्नमुळे बागलाणमध्ये विद्यार्थ्यांना नवी दिशा मिळेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मुख्य अतिथी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी संस्थेच्या शैक्षणिक दृष्टिकोन, सभासदांसाठी राबवले जाणारी लाभदायी धोरणे आणि संस्थेच्या भावी योजना याविषयी मार्गदर्शन केलं. होरायझन अकॅडमी सटाणा या नव्या उपक्रमासाठी शिक्षणाधिकारी डॉक्टर कैलास शिंदे यांचे सातत्यपूर्ण परिश्रम विशेष उल्लेखनीय ठरले. या सोहळ्यात सटाणा सिनियर कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर कृष्णा गायकवाड, सटाणा आयटीआयचे प्राचार्य किशोर भामरे, प्राचार्य वैशाली सोनवणे, निधी मिश्रा, नेहा सोनवणे, श्रुती देशमुख, दीप्ती पटेल नायर, डिकले, भामरे, संगीता सोनवणे तसेच सर्व विभागीय प्राचार्य, स्थानिक समिती सदस्य, सभासद, इंजिनियर राहुल जाधव आणि प्रशांत जाधव, प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी आणि मान्यवर उपस्थित होते. सारिका कदम यांनी सूत्रसंचालन केलं. सटाणा होरायझन अकॅडमीच्या प्राचार्य डॉक्टर योगिता भामरे यांनी आभार मानले. नाशिक Laksh News bureau report, Nashik.